नमस्कार मित्रांनो, आपल्याला जगण्यासाठी अन्न, वस्त्र आणि निवारा आणि मेडिकलची गरज, ह्या चार गोष्टीची गरज आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. कारण आपलं मन आपलं मन आपल्याला हे खरं वाटत नाही असंच दाखवतं आणि आपले डोळे पण जसं लांबचं दिसत नाही माणसाला, तसं पुढचं आपल्याला आज दिसत नाही. आणि ह्या दोन गोष्टीमुळेच आपल्याला फार मोठं दुःख प्राप्त होतो. नुसतं दुःख प्राप्त होत नाही, आपल्याला स्वाभिमानानं जगता येत नाही. अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची गरज, ह्या चार गोष्टी आपल्याच आहेत आणि आपल्यालाच तयारी करावं लागेल. आणि त्यासाठी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही उत्पन्न बंद झालं त्यावेळेस तुम्हाला स्वाभिमानाने ह्या गोष्टी मिळणार नाहीत. आज तुम्ही पैसे कमवत आहे, आज तुम्ही मालक आहेत, तुम्ही स्वतःच्या गरजा भागवू शकता, परंतु उद्या ह्या गरजासाठी जसं स्वातंत्र्य आणि पारतंत्र्य अशी गोष्ट आहे. पारतंत्र्यात काय होतं, दुसऱ्याच्या हाताकडे बघावं लागतं. तसं तुम्हाला एक दिवस अन्न, वस्त्र, निवारा आणि हॉस्पिटलची गरज यासाठी दुसऱ्याच्या हाताकडं बघावं लागेल, दुसऱ्या आपल्याला हात पसरावे लागतील आणि ही दुःखद गोष्ट आहे. त्याच्यासाठी उद्याचा विचार करा. मन पण काय म्हणते आपल्याला, उद्याचं उद्या बघू, आणि डोळे पण, दृष्टी पण आपल्याला आपलं नजर आपली हटवते, म्हणजे आपल्याला आज ते गरज नाही म्हणून आपण काय करतो, टाळतो. मित्रांनो, पैसेच लागतात आणि पैशाचं agreement L I C of इंडियामध्ये होतं. लवकरात लवकर करा, उशीर करू नका, कारण शरीर थकल्यानंतर पैसे कमवत नाही. आणि जसं माणूस मेल्यानंतर बघा, जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत किंमत आहे ना, मेल्यावर त्याला लगेच त्याला जाळलं जातं किंवा पुरलं जातं, प्रत्येक धर्माप्रमाणे ठेवलं जातं का चार दिवस आठ दिवस? मला सांगा, हे निसर्गाचा नियम आहे, कुणीही ठेवत नाही. तसं तुम्हाला किंमत जोपर्यंत तुम्ही पैसे कमवता तोपर्यंतच आहे. जसं तुम्हाला जर पाहायचं असेल तर रिटायरमेंट जे लोकं झालेत ना त्यांच्याशी चर्चा करा, तुम्हाला लक्षात येईल की खरा काय प्रॉब्लेम आहे. आणि नुसतं खरं माहिती होऊन उपयोग होत नाही मित्रांनो, ते इम्प्लिमेंट करावं लागतं. जसं एखादा पदार्थ बघून आपली भूक भागत नाही, जेवावं लागतं. गाडीला पेट्रोल भरावं लागतं तर गाडी चालते. आपण आपण काय करतो, खऱ्या गोष्टीला आपण मागं टाकतो आणि खोट्या गोष्टी करतो. मित्रांनो, मेल्यावर सुद्धा लगेच त्याच दिवशी किंवा एक दोन दिवस ठेवून त्याचा अंत्यविधी केला जातो. तसंच आहे मित्रांनो, रिटायर झाल्यावर सुद्धा नोकरीवर ठेवलं जातं का? तेच कंपनी, तेच ऑफिस काय करतं, सुट्टी पण देत नाही जो पण नोकरी आहे तोपर्यंत, आणि पुन्हा रिटायरमेंट झाल्यावर कामावर घेत नाही. म्हणजे ह्याचं गांभीर्य लक्षात घ्या मित्रांनो. सत्याला विसरू नका. सत्य ही तुमच्यासाठी आहे, दाखवण्यासाठी नाही किंवा आपल्याला ती शो नाही मित्रांनो, सत्यामध्ये खूप मोठी ताकद आहे. सत्य जर आपण वागलात केलात तर आपल्याला चांगले दिवस येतील. जोपर्यंत आत्मा आहे शरीरामध्ये तोपर्यंत आपल्याला पैशाची गरज आहे आणि पैसे कोणीही देणार नाही. मित्रांनो, आपलेच मुलं आपल्याला स्वाभिमानानं सांभाळतील का सांगता येत नाही. जसं आपण कुत्र्याला भाकर फेकून टाकतो, कुठल्याही प्राण्याला फेकून देतो ना, तसं आपल्याला ते अन्न फेकलेलं अन्न खावं लागेल. मनातनं प्रेम आणि आपल्याला माणुसकीनं जगवलं जातं का विचार करा. तसं जर असतं तर आश्रमाची संख्या वाढली असती की वाढली की नाही? जर माणसाला प्रेम आणि माया देऊन स्वाभिमानानं जर त्याला त्याची काळजी घेतली असती तर आश्रमाची संख्या वाढली नसती ना. तुम्हाला पुरावे पाहता येतात मित्रांनो, अनेक पुरावे आहेत. जर त्याचा जर तुम्ही विचार नाही केला तर आपल्या मनावर दुसऱ्याचं राज्य होईल, म्हणजे आपल्या मनाला स्वातंत्र्य राहणार नाही. आज जसं आपण पैसे कमवून जगतो ना, तसं जगता येणार नाही, दुसऱ्याच्या हातामध्ये जातील सगळं काम. जसं एखादा कलेक्टर, तहसीलदार, कमिशनर असतो ना, खुर्चीवर असताना काय पावर असते आणि खुर्चीवरून उतरल्यानंतर रिटायर झाल्यावर कोणीतरी विचारते का? रिटायरमेंट झाल्यावर घरचे लोकंसुद्धा विचारत नाहीत. तुम्ही बघा, बऱ्याच लोकांचा अनुभव घ्या. आपली जर किंमत कमी करायची नसेल किंवा आपल्या गरजेसाठी लाचार व्हायचं नसेल तर एल I C of इंडियाचा आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन घ्या मित्रांनो. उशीर करू नका. उशीर तुम्ही केलात की दुसऱ्याचा फायदा आणि तुमचं नुकसान झालं. हे निसर्गाच्या काही घडामोडी तुम्हाला सांगतो, ह्या घडामोडी घडतच असतात, फक्त सावध होण्याची गरज आहे. मन पण आपल्याला आज धोका देते, म्हणजे काय, आपण चांगली गोष्ट असली तरीसुद्धा आपण मनानं बघू नंतर म्हणतो, आणि डोळे तर देतातच. कसं, कारण दृष्टी काय करते माहिती आहे का, खरं वाटत नाही डोळ्याला, पण आपल्याला पटत नाही आणि आपण इम्प्लिमेंट करत नाही. मित्रांनो, सत्य ही त्रिकालाबाधी सत्य असतं, ते कधीही समजणाऱ्यावर डिपेंड असतं. जसं शाळा कॉलेजमध्ये मध्ये काय होते, काही विद्यार्थ्याला सत्य समजतं म्हणून ते मेहनत करतात, खेळण्याचा त्याग करतात आणि काय करतात, अभ्यास करतात. तसं तुम्ही आज बचत करा, उत्पन्न येते म्हणून संपवू नका आणि चुकीच्या ठिकाणी ठेवू नका. मित्रांनो, सगळीकडेच फायदा होतो, परंतु टिकणारा प्रॉफिट पाहिजे. जसं सत्य बोललेलं टिकतं का नाही, सुरुवातीला त्रास होतो, परंतु ते सगळ्याच्या हितासाठी असतं. मित्रांनो, सत्यासाठी थोडा त्रास घ्यावाच लागतो, ती आपली तयारी पाहिजे. आपल्याला पैसे लागणार आहेत. मला सांगा, अन्न, वस्त्र, निवारा आणि हॉस्पिटलची गरज, हे चारही गो गरजा आहेत. तुमचं उत्पन्न बंद झाल्यावर हे कोण भागवणार? आपले मुलं तर स्वाभिमानाने ह्या गोष्ट पुरवतील का? मग आपण एल I C of इंडियाचा आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन का घेऊ नये? आज आता ताबडतोब फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb.
स्वतःचं कल्याण करण्यासाठी स्वतः विचार करावा लागेल, स्वतः आपण प्लॅनिंग करावं लागेल, स्वतःच ते राबावं लागेल. जसं भूक लागल्यावर स्वतःलाच खावं लागेल, दुसऱ्यानं जेवण कर म्हणलं काय नाही म्हणलं काय, पण स्वतःला शरीरात अन्न टाकावं लागेल. हॉस्पिटलची ट्रीटमेंट घेताना आजारी आहेत त्यांनीच गोळ्या खावं लागतील, त्यालाच ऑपरेशन करावं लागेल, त्यालाच दुरुस्त करावं लागेल. मित्रांनो, हा प्रश्नच पहिली गोष्ट आपला आहे आपल्याला वाटत नाही. असे व्हिडिओ ऑडिओ तुम्ही ऐकता, लोकं सांगतात, परंतु आपण काय करतो, त्याला निग्लेक्ट करतो, त्याला आपण टाळतो आणि पोस्टपाऊंड करतो, चकवल्यासारखं करतो. तसं जर केलं तर काय होईल, आपलीच फसवणूक होईल. आपल्या आत्म्याला जोपर्यंत शरीरात आत्मा आहे तोपर्यंत ज्या गोष्टी लागणार त्याची सोय करा. काळ बदलत चाललेला आहे. पूर्वी माणसाला किती किंमत होती, आज आहे का? आणि ते पुढच्या काळात अजून कमी होईल. कोणी कोणाला विचारणार नाही मित्रांनो. आज पैसे आहेत तर सगळं काय आहे, आणि पैसे सतत देणारा प्ला plan L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे, तिथं आहे. पैसे टाकले की पुढच्या वर्षी वापरता येतात, लिक्विडिटी आहे ना, प्रॉब्लेम काहीच नाही. पैसे आपण वापरतो पण आणि वाढत पण जातात. असं होतं का? आपण जर जेवण केलं ते अन्न संपतं का नाही, परत दुसरं बनवावं लागतं ना. तसं नाही, इथं पैसे काढल्यावर वाढत जातात लाईफ टाईम. पैसे भरायचा पिरियड ठराविक आहे. मित्रांनो, इन्क्रीज केले पाहिजे. जसं माणसं जन्म देतात मुलाबाळांना, शेतकरी पेरणी करतो, म्हणजे काय होतं, वाढवतो ना आपण. वाढवलं पाहिजे का संपवून टाकलं पाहिजे? बरेच लोकं काय करतात, पैसे कमवतात आणि संपवून टाकतात. म्हणजे आपणच आपला शत्रू आहोत हे फक्त समजायला वेळ लागतो आणि त्याच्यामुळे आपलं आपली गैरसोय होते. मित्रांनो, लवकरात लवकर फोन करा, अधिक माहिती घ्या. हॉस्पिटलची पण पॉलिसी पाहिजे आणि एल आय सीची पण पाहिजे. लक्षात घ्या, एल आय सी पॉलिसी म्हणजे इन्कम आहे, हॉस्पिटलची पॉलिसी म्हणजे तुमचं जे नुकसान होणार आहे त्याची त्याची पॉलिसी आहे. आणि कसं होतं, पॉलिसी मोठ्या का घ्यायला पाहिजेत तुम्हाला मी सांगतो, कारण हे हेल्थवर डिपेंड असतात, वयावर असतात. तुमचं वय तर वाढत चाललं आहे म्हणजे प्लॅनपासून तुम्ही एक्झिट होत आहे आणि हेल्थ चांगली राहील का नाही सांगता येत नाही, त्यासाठी पॉलिसी कधी मिळत नाहीत. आणि मोठी जर पॉलिसी घेतली तर घाबरू नका. बरेच लोक घाबरतात, एवढे पैसे आम्ही भरू का नाही. मित्रांनो, आपलं उत्पन्न वाढणार आहे, महागाई वाढणार आहे. आणि कसं होतं, आपल्या दिवसेंदिवस महागाई वाढली काय होतं, आपल्याला पैसे जास्त द्यावे लागतात. मग पैसे तुम्हाला कुठून मिळणार? पॉलिसी मिळेल तर हे सांगता येत नाही ना पुढे चालून. बरेच वेळेस लोकं म्हणतात नंतर एक पॉलिसी करू, त्याच्यानंतर एक करू, माहिती नाही आपल्याला मिळणार मिळेल का नाही. कारण पॉलिसी घेताना तीन गोष्टीची गरज असते. एक हेल्थ प्लॅनमध्ये वय बसलं पाहिजे आणि नंतर पैसे. पैसे कुठूनही आणताल, परंतु दोन कंडिशन तुमच्या हातात नाही. त्यासाठी एल आय सी ऑफ इंडियाची मोठी पॉलिसी घ्या. मोठी जरी पॉलिसी घेतली तुम्हाला थोडे दिवस त्रास होईल, पुन्हा प्रीमियम तोच राहतो ना, त्याच्यामुळे पुन्हा तुम्हाला त्रास होत नाही. घाबरू नका. काय होतं, घाबरल्यामुळेच माणसाचं नुकसान होतं. बघा, रोडवरून आपण टू व्हीलर फोर व्हीलर चालवतो तेव्हाच घाबरतो का? बिनधास्त बसतो म्हणून आपलं का प्रवास सुखाचा होतो ना. घाबरल्यावर किंवा तुम्हाला जर चुकीची कोणी माहिती दिली आणि त्याची माहिती घेऊन जर तुम्ही जीवन जगत असाल तर नक्की धोका होतो. घाबरायचं नाही. बरेच लोकं घाबरूनच बर्बाद होतात.
आणि काय होतं, आपल्याला जे चांगलं सांगणारे व्यक्ती आहेत तिच्या संपर्कात राहिले पाहिजे. माणूस हा संगतीनं घडत असतो, संगतीनं बरबाद होतो, संगतीनं चांगला होतो. म्हणून नेहमी चांगल्या व्यक्तीची संगत पाहिजे मित्रांनो. आणि चांगलं कोण वाईट कोण हे पण कळालं पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं, जसं शाळा कॉलेजमध्ये काही घरामध्ये सुद्धा बघा, आई वडील असतात आपले, काही एखादी आई काय म्हणते खेळ खेळणी खेळ खेळ म्हणतात, काही एखादे वडील काय म्हणतात अभ्यास कर. म्हणजे घरामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळं मार्गदर्शन मिळत असतं. फक्त त्रास घ्यायची तयारी पाहिजे सुरुवातीला. चांगल्या गोष्टीसाठी त्रास घ्यावाच लागतो. आणि तिथं जर तुम्ही टाळाटाळ केली, शॉर्टकट केलं, गोलमाल केलं तर आयुष्याचा गोलमाल होतो. म्हणून तर सगळे सारखेच असतात. परमेश्वराने सगळ्याला बुद्धी दिले, विचार दिले, मन दिले, शरीर दिले, परंतु कुणी श्रीमंत होतो, कुणी ज्ञानी होतो, कुणी अडाणी राहतो, कुणी म्हणजे हे असं का घडतं, त्याचं ते आपल्या कर्माचं फळ आहे मित्रांनो. आपल्याला कर्म करताना लढायला शिकवणारी व्यक्ती पाहिजे. आता आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगतोय की तुम्ही पैसे ठेवा, पैसे ठेवा आणि एल I सीतच ठेवा. का सांगतो? कारण एल I C सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. परंतु आमचं कितपत लोक ऐकतात मित्रांनो. जे सत्य आहे त्याच्यात त्रास सुरुवातीला होतोच, आणि सत्य जर तुम्ही केलात तर तुम्हाला पुढचा त्रास कमी होतो. बघा काय असतं, सुरुवातीला तुम्ही जर चांगले दिवस घालवले, थोडेच असतात ते, परंतु आयुष्यात वाईट दिवस जास्त येतात. जसं डॉक्टर, इंजिनियर, वकील होण्यासाठी थोडे दिवसच अभ्यास करावा लागतो, पुन्हा व पुन्हा कंटिन्यू एखाद्या पदावर गेल्यानंतर तुम्हाला परत अभ्यास करायची गरज नाही, परीक्षा द्यायची गरज नाही, त्याचा आयुष्यभर तुम्हाला फायदा होतो. म्हणून मित्रांनो नेहमी त्रास घ्यायची तयारी पाहिजे. आणि कारण काय होतं, शरीर जेव्हा सक्षम असतं तेव्हाच त्रास घ्यायला पाहिजे. शरीर कमजोर झाल्यावर तुम्हाला त्रास काय होणारच, घेत घेऊ शकणार नाही ना, आणि कुठली गोष्ट तुम्हाला मिळणार पण नाही. जसं शिक्षण शिकत असताना आपल्याला पैसे नसेल, पुन्हा आपण पैसे कमवून आपल्याला परत शिक्षण घेता येतं का? प्रत्येक गोष्टीला वेळ असतो मित्रांनो, त्या वेळेतच ते केली तर फायदा होतो, नाहीतर त्याचं नुकसान होतं. जसं आता बघा, ब-, पैशाची बचत बरेच लोक करत नाहीत, केली तर चुकीच्या ठिकाणी. कुठलीही गुंतवणूक वाईट नाही मित्रांनो, परंतु त्या गुंतवणुकीमध्ये काय प्रॉफिट मिळणार आहे हा महत्त्वाचा आहे. बऱ्याच गुंतवणुकीमध्ये कसं असतं, ते मार्केट डिपेंड असते, जसं mutual fund, share market, S I P. आपलं मार्केटवर आपला खर्च आहे का मला सांगा? खर्च फिक्स आहे ना, मग फिक्स उत्पन्नचा प्लॅन पाहिजे ना, नंतर आपण मार्केटचा घ्या. आपण काय करतो, डायरेक्ट फिक्स मार्केटचा प्लॅन घेतो. म्हणजे काय होतं, आपला खर्च हा कंपल्सरी आहे, मार्केटमध्ये कंपल्सरी रिटर्न मिळणार आहे का? तर काय होतं, पहिल्या सुरूला आपण फिक्स प्लॅन, आपल्याला ज्या लागणाऱ्या गोष्टी, जसं आपण किती कर्ज असेल तर जेवण करतो का नाही, अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी भागवतो का नाही, कारण हे अत्यंत महत्त्वाचे आहे, ह्याच्याशिवाय माणूस जगू शकत नाही. जसं गाडीमध्ये पेट्रोल टाकतो का नाही, पैसे नसेल तर दुसऱ्याकडनं घेऊन टाकतो. तसंच आहे मित्रांनो, अत्यावश्यक गोष्टी पहिल्या केल्या पाहिजेत, नंतर आपण बाकीच्या गोष्टी केल्या पाहिजेत. आपण इथं क्रम चुकवतो किंवा उत्पन्न आल्यानंतर आपण पहिलं बचत करत नाही, आपण सगळे खर्च भागवतो आणि उरले तर बघू म्हणतो. म्हणजे काय होतं, जी गरज तुम्हाला अत्यावश्यक आहे त्याच्याकडे अजिबात लक्ष दिलं जात नाही, त्याच्यामुळेच माणसाला आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येतो आणि त्याची किंमत मोजावं लागते.
आपण जे इंटरेस्ट देतो ना बँकेला, हे कशामुळे देतो? आपण त्या गोष्टीकडे लक्ष न दिल्यामुळे आपल्याला पैसे नसतात आणि आपल्याला कर्ज काढावं लागतं. मित्रांनो, कर्जसुद्धा कधी मिळेल? तुमचं उत्पन्न असेल तर. त्या रिटायरमेंट तर प्रत्येकाला येणारा माणूस म्हातारा होणार, तेव्हाच तुम्हाला कर्ज पण मिळणार नाही. म्हणजे आपली किंमत जर कमी करायची नसेल किंवा आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची सोय पाहिजे असेल तर आपल्याला प्लॅनिंग करावंच लागेल. आणि आज जर आज जे आपण प्लॅनिंग करतो ते उ उद्या कमी पडतं ना, कारण वस्तूचे रेट वाढतात. त्याच्यासाठी वेळोवेळी त्याच्यात आपण वाढ केली पाहिजे. बरेच लोक तसं करत नाहीत. म्हणजे काय होतं, तुमचा जे प्रश्न आहे ना तो तुम्ही सोडवतच नाही, तर कसं होईल, तो सुटणारच नाही आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या आयुष्यावर होतात. आपल्याला चांगलं सांगणाऱ्या व्यक्ती त्रास तर होणारच आहे मित्रांनो. कुठलीही चांगली गोष्ट करताना त्रास होतो, त्रास घ्यायची तयारी पाहिजे आणि ती योग्य मार्ग पण पाहिजे. आता बघा, जास्त मार्केटच्या हिशोबाने जास्त व्याज देतो म्हणून बऱ्याच स्कीम येतात ना, आणि मग आपल्याला भरलेले पण मिळत नाही. अशा स्कीममध्ये आपण पैसे ठेवतो की आपलं उत्पन्नही बंद होतं आणि पैसेही मिळत नाहीत. कित्येक बँका बंद पडतात ना, मल्टी मार्केटिंग कंपन्या. म्हणून मित्रांनो विचार करा आणि आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे हा बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के इंटरेस्ट रेट कोणीही देत नाही बचतीवर, पोस्ट देत नाही, बँक देत नाही, कुठली पतपेढी देत नाही, कोणीच देत नाही आणि आपण आयुष्यभर देतो. त्यासाठी लगेच फोन करा आणि इन्कमचा प्लॅन घ्या, कारण इन्कम एक दिवस बंद होणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कोणीही पैसे देणार नाही. आपलं स्वाभिमान आणि आपलं स्वातंत्र्य गमवू नका, कारण आपल्याच मुलाबाळाकडे किंवा कुणाकडे हात पसरायची वेळ येईल. सुख शांती मिळवायचं असेल, जसं वय वाढेल तसं काय होतं, माणसाचे इंद्रियाची ताकद कमी होते, माणसाला सहनशीलता राहत नाही ना. जसं नवीन एखादी वस्तू आणि जुनी ह्याच्यात फरक आहे का नाही? आता जुन्या वस्तूला मला सांगा आपण रिपेअरिंग करू शकतो किंवा न एखादी फोर व्हीलर आहे, जुनी झाली की आपण नवीन घेऊ शकतो. माणसाला तसं करता येते का? तसं ऑप्शन नाही, त्यालाच आपल्याला रिपेअर करावं लागतं. त्यासाठी लोडिंग जास्त देऊ नका उतारवयामध्ये, तरच तुम्ही चार जास्त दिवस जगताल. असता ताणतणाव आला तर काय होईल, अजून दुष्टचक्र निर्माण होईल, आपल्याला आजार, हॉस्पिटलची गरज, आपल्याला हॉस्पिटलची ट्रीटमेंट चालू होईल आणि आपण अजून दुःखी व्हाल. त्याच्यातनं त्याच्यासाठी वन बाय वन प्रश्न सोडवा. जर गुंतागुंत वाढवला तर परत ते प्रश्न कधी सुटत नाही, जीव जाईल. म्हणून बघा काही काही उतारवयामध्ये लोकांच्या लोकांचं एंड कसा होतो बघा, काही काही फार वाईट होतो. पहिले दिवस बघा, नंतरचे दिवस बघा, मग ही केवळ छोट्या छोट्या चुकामुळं असं होतं. कारण कसं उतार वयामध्ये स्वाभिमानाची गरज आहे, आनंदाची गरज आहे आणि तो आनंद मार्केटमधनं विकत घेता येत नाही, तो कर्मानं तयार करता येतो. व्यवस्थित जर आपली सोडवणूक करून घेतली तर आनंद निर्माण होईल, नाही केली तर अडवणूक होईल आणि दुःख प्राप्त होईल. त्यासाठी स्वाभिमानाने जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा. बघा, अन्न तर आपल्याला म्हणजे वस्त्र कुणाची तर वापरता येतील, कपडे बरोबर आहे, जुने पाने, परंतु अन्न तसं खाता येते का कुणाचं? तर टाकून दिलेलं अन्न खाता येते का? घरामध्ये पण आपण मंदिरावर झोपू समजा, किंवा सरकारच्या मेडिक्लेममध्ये आपण ट्रीटमेंट घेऊ, परंतु अन्न तर खायला लागेल ना. आज मला सांगा, अन्नाची किंमत किती आहे? एका वेळेला जेवायला आत्ता सध्या शंभर रुपये लागतात ना. दोन वेळा तर जेवायला दोनशे रुपये लागतील, म्हणजे महिन्याला सहा हजार रुपये झाले नसते जेवणाचे. आणि ही कॉस्ट वाढत चालली आहे का नाही? मग आपण जर बंदोबस्त करत नसेल तर कसं होईल? आपल्याला जेवायला कोण देणार? कोणीच देणार नाही ना. आणि प्रत्येक वेळी लोकांचं बोलणं खावं लागेल. लोकं तुम्हाला कळत नव्हतं का? म्हणजे आपल्याला देणं न घेणं लोकं आपली आपलं मूल्यांकन करतील, आपली किंमत करतील. त्याच्यासाठी मित्रांनो, स्वाभिमानाने जगण्यासाठी एल I C of इंडियाचा आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका. तुम्ही कुठल्याही गोष्टीला, चांगल्या गोष्टीला उशीर कराल तर त्याचे परिणाम फार वाईट होतात मित्रांनो. तसं जर त्याचं उदाहरण पाहायचं असेल तर तुम्ही आश्रमामध्ये जावा, ज्या लोकाला कोणी सांभाळत नाही अशा लोकांशी चर्चा करा. मग ते त्यांनी काय चुका झाल्या ते तुमच्या लक्षात येईल, तुम्ही तशा करू नका. Okay, thank you.